veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
मुलींना उच्च शिक्षण मोफत शिक्षण योजनेमध्ये खाजगी अभिमत विद्यापीठाचा समावेश करा, आमदार प्रताप अडसड यांची मागणी. मुलींना उच्च शिक्षण मोफत शिक्षण योजनेमध्ये खाजगी अभिमत विद्यापीठाचा तसेच स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठे यांचा समावेश करण्याची मागणी आमदार प्रतापदादा अडसड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे केली आहे. राज्य शासनाने घेतलेल्या निर्णयानुसार मुलींकरिता उच्च शिक्षणासाठी मोफत शिक्षण लागू झालेले आहे. हा क्रांतिकारक व अभिनंदनीय निर्णय महाराष्ट्र शासनानं घेतला आहे. परंतु या शासन निर्णयामध्ये खाजगी अभिमत विद्यापीठे तसेच स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठे यांना वगळण्यात आलंय. खाजगी अभिमत विद्यापीठांमध्ये सुद्धा सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेसमधून ॲडमिशन झालेल्या परंतु आर्थिक मागास असलेल्या मुली मोठ्या प्रमाणात आहे. शासन निर्णयातील या अटींमुळे अनेक मुलींना या योजनेपासून वंचित राहावे लागत आहे. याबाबतीत अनेक तक्रारी प्राप्त झाल्यामुळे ही बाब शासनाच्या लक्षात आणून देणं आवश्यक होतं. आमदार प्रताप अडसड यांनी शासनाला पत्र लिहित यासंदर्भात तातडीनं निर्णय घ्यावा व आर्थिक मागास असलेल्या सर्व मुलींना मोफत शिक्षणाचा लाभ मिळण्याकरिता खाजगी अभिमत विद्यापीठे व अर्थ स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठे यांचा देखील या योजनेमध्ये समावेश करण्याची मागणी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे.